चालूया आपल्या जगनदादाच्या शेतीकडे. त्यांनी सूर्यफूल पेरलेलं आहे आणि हे पहा त्यांच्या बाचक्या दोन वरी. या कोणत्या बाचक्या आहे जगनदादा? या हरभऱ्याच्या बाचक्या आहे. ते कशासाठी तर बफेलो त्यांच्या शेतात असतात, म्हणजे म्हशी. हे पहा, त्यांच्या हातात एक माईक आहे. पाखरं जे आवाज ऐकून उडून जातात त्यासाठी आहे. तर आपण या सुनसान अशा रस्त्याने कुठे चाललो आहोत? तर आपण चाललो आहोत सूर्यफुलाच्या शेतीत. हे नदीचा रस्ता आहे. जगनदा, हे कुटार कुठे साठवायचं आपल्याला? हे वावरात साठवायचं का? तर चला वावराकडे जाऊया आपण. तर हे आहे पाऊलवाट, म्हणजे ही नदी आहे. तर हे पहा, इथं पाहू शकता तुम्ही, पाणी असते वन्यजीवनासाठी, पण पाणी खराब आहे. तर चला, हे इथं स्टोरेज असते कुटाराचं. हे इकडं तर हे पहा, हे ऑन केलेलं आहे. आवाज येते की नाही जगनदायचा?
Recording.
Recording. हाय हाय, हो, जाऊ ना. हाय, भारीच काम आहे हा. हो, चला. एक एक एक. तर चला. एक. हे पहा, हा रस्ता आहे असा आणि आवाज येत आहे माईकचा आणि आपला पण आवाज काही येणार नाही तुम्हाला माईकमुळे. आपल्याकडे माईक. चला सूर्यफुलाच्या शेतात जाऊया त्यांच्यासोबत. त्यांचंच शेत आहे हे. हे पहा, सूर्यफूल सुरुवाती सापडलं आपल्याला, चिमुकलं. आणि आपण आलेलो आहोत शेतात. हे पहा सूर्यफूल. इट टांगून द्यायचं जगनदाई. हे इथं टांगल्यानंतर आता सर्व ह्या साईडला पण त्यांचा प्लॉट आहे सूर्यफुलाचा आणि या साईडला पण सूर्यफुलाचा प्लॉट आहे. हे बा, इथं अटकून दिलाय हा भोंग्या. हे बा, या साईडला अटकून दिलाय भोंग्या. तर चला वळूया पुढे. त्यांनी या शेतात मिश्र पीक घेतलेलं आहे. एक ज्वारी आहे आणि एक सूर्यफूल आहे. तर हे पहा, हे सूर्यफूल आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे काही सूर्यफूल पकलेलं आहे. तुम्हाला एक नमुना दाखवतो मी. नमुना हे पहा, हे पहा, हे सूर्यफूल पकलेलं आहे. 1x, 2x, 4x. हे पहा, या साईडला पण चांगलं दिसतंय सूर्यफूल. तुम्हाला दिसतंय की याच्या कळ्या ज्या आहे पिवळ्या, त्या वाळलेल्या आहे, सुकलेल्या आहे. त्यामुळे हे पहा, तुम्हाला मेन सूर्यफूल दाखवतो मी. हे पहा कसं कतरलेलं आहे. हे जे सूर्यफूल आहे, हे जे हे पक्ष्यांनी कतरलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी 1x, 2x आणि हे 4x. हे पहा, याच्यात दाणे भरलेले होते काळे काळे शार. हे पहा, हे सूर्यफूल ते भारी मस्त आपण पाहू. तर चला वळूया दुसऱ्या सूर्यफुलाकडे. हे पहा, भरपूर सूर्यफूल आहे. तर हे पहा, इथं एक मोठं सूर्यफूल आहे. हे पहा किती भारी दिसतंय. एकदम DSLR वाणी लुक येत आहे व्हिडिओचा आपल्या.
हे सूर्यफूल जे आहे ते फार वाढत होते, पण जगनदादांनी पाणी कमी केले, त्यामुळे या सूर्यफुलाचा जे वाढ संख्या आहे ती खुटवली. हे पहा, सुरुवाती सूर्यफूल कसे असते. हे पहा, 1x, 2x आणि 4x. हे पहा, आता नेमके फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे ते. हे पहा, कळ्या कशा आहे त्याच्या, एकदम उमललेले आहे. हे पहा कळ्या, याला पेटल म्हणतात पिवळ्या कलरला. तर हे पहा सूर्यफुलाचं, आणि हे पूर्णतः पकलेलं आहे. हे पहा, याच्या ज्या कळ्या आहेत त्या वाळ.